नमस्कार, मी SWARAJ ARVIND KAD. मी 11 वर्षाचा आहे. मी घाटकोपरवरून आलो आहे. माझ्या एकपात्रीचा विषय शिवजयंती. विषय राजे. शीर्षक श्रीमान योगी. प्रति महाराष्ट्राचे लाडके राजे. श्रीमंत श्रीमान योगी शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या सेवेशी साण विवी, अर्थात साष्टांग नमस्कार, विनंती विशेष. आदरणीय महापराक्रमी रयतेचे लाडके राजे, आपणास मानाचा मुजरा. पत्रास कारण की आजच आपली शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी होत आहे. पण तिला साजरी होत असताना पाहतोय तर कुठेतरी मन खिन्न होत आहे. जरी जयंती जोश असला तरी कर्णकर्कश लाऊडस्पीकर आणि जो नुसता तो दिखावा चालू आहे ना, तो पाहवत नाही महाराज, पाहवत नाही. आपली जयंती साजरी करणाऱ्या आजच्या मावळ्यांचा व्यवहार मात्र कृती शून्य. मिरवणूक, पताका, फटाके, रांगोळ्या, सांस्कृतिक कार्यक्रम सर्वत्र होत आहेत. पण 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 ह्यात आपले अभ्यासवृत्ती दिसते ती केवळ पैशांची उधळपट्टी महाराज. हे सारं पाहून ही तरुण पिढी कुठेतरी भरकटते नाही, ह्या तरुण पिढीला भरकटवले जाते असे प्रामुख्याने दिसत आहे महाराज. थोडक्यात थोडक्यात आजच्या मावळ्यांची आपल्या आदर्शांकडे डोळे झाक होत असताना दिसत आहे. फक्त झेंडे हातात घेऊन बाईकवर राहून आणि गाड्यांवर फडकवून मिरवण्यातच यांना मोठा अभिमान वाटतो महाराज. ह्यांना पायबंद कोण घालणार? थोरा मोठ्यांचा मान सन्मान राहिला नाही, संस्कार लोप पावत आहेत. राजे राजे आज तुम्ही हवे होतात, तुमची उणीव खूप भासते राजे. आज ही जनता विनाकारण भरडली जात आहे. सत्तेचा वाली राहिला नाही, ज्याच्या हाती ससा तोच पारधी. आज जगाचा अन्नदाता शेतकरी आजही संकटात आहे. सर्व न्यायव्यवस्था कोलमडून पडले आहेत. म्हणायला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम, पण भ्रष्टाचाराची एक मोठी कीड ह्या महाराष्ट्राला लागली आहे महाराज.
राजे, राजे, आज या ओरातल्या भावना आपल्यासमोर बोलून मन मोकळं करतोय. सत्य कडवट असतं, ते नक्कीच काही लोकांना झोंबणार. खरं बोलायचं धाडस केलं, ह्यामध्ये काही चूक तर नाही केली ना महाराज? ह्या पत्राच्या निमित्ताने एक आशा व्यक्त करतो. राजे, राजे, आपण पुन्हा जन्मास यावा. पण कुठेतरी एकाच गोष्टीचं वाईट वाटतं. एवढा पराक्रमी राजाचा नुसता दिखावा नको तर आदर्श असावा. एवढंच बालगोपाल तरुणांना सांगायचं नाही तर समजायचं आहे. माझं हे पत्र वाचून ऐकून एखादा तरुण आपला म्हणून मिरवणारा एखादा राज्यकर्ता किंवा एखादा मावळा ह्यांच्यामध्ये थोडा जरी बदल आला तर मी हे पत्र लिहून धन्य झालो असं मला वाटेल. महाराज, पत्र पुरे करतो. आपला आदर्श नेटाने पुढे नेणारा आपला स्वराज. धन्यवाद.